सात सप्टेंबर रोजी दहा दिवस साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाला सुरुवात होते. अशात राज्यभरात अनेक गणेश मंडळांमध्ये बाप्पाच्या स्थापनेची पूर्वतयारी सुरू आहे. स्थापनेसाठी मंडपाची सजावट करण्यापासून बाप्पाची मूर्ती मंडळात आणण्याचा क्रम सर्वच गणेश मंडळांमध्ये सुरू आहे. मुंबईत साजरे केले जाणारे गणेशोत्सव जगात प्रसिद्ध आहेत. प्रत्येक वर्षी काही ना काही नवीन आणि वेगळे या गणेश मंडळांमध्ये पाहायला मिळते, ज्यामुळे भारतच नव्हे तर परदेशातूनही लोक येथील गणेशोत्सव पाहायला येतात. यावर्षीही काही असेच बघायला मिळणार आहे. मुंबईतील सुप्रसिद्ध गणेश मंडळ जीएसबी सेवा मंडळातील बाप्पांच्या मूर्तीची पहिली झलक समोर आलीय. किंग्स सर्कलमधील जीएसबी मंडळाने गुरुवारी संध्याकाळी मंत्रोच्चार, संगीत आणि ढोलच्या गजरात गणेश मूर्तीचा पहिला देखावा अनावरण केला. या पवित्र क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मंडपात असंख्य भाविकांनी गर्दी केली. जीएसबी सेवा मंडळात येणारी गणेश मूर्ती ही भारतातील सर्वात श्रीमंत गणेश मूर्ती म्हणून प्रसिद्ध आहे, ज्याची ग्वाही ही यावर्षीच्या गणेश मूर्तीनेही दिली. बप्पांच्या मूर्तीत सहासष्ट किलो सोने आणि तीनशे छत्तीस किलो चांदीचे दागिने वापरण्यात आले आहेत. या मूर्तीसाठी मंडळाकडून चारशे करोड रुपयाचा विमाही करवण्यात आला आहे. मंडळात प्रवेशासाठी क्यू आर कोडचा वापर केला जाईल. मंडपाला फायर प्रूफ बनवले गेले आहे. हा गणेशोत्सव सोहळा या मंडळाचा सत्तरवा गणेशोत्सव असणार आहे. या मंडळातील भव्य गणेश मूर्ती ही लाखोंच्या आकर्षणाचे केंद्र आहे. वर्ष दोन हजार तेवीस मध्येही या मंडळाने अशाच प्रकारच्या गणेश मूर्तीची स्थापना केली होती. मागील वर्षात एकोणसत्तर किलो सोने आणि दोनशे पंच्याण्णव किलो चांदीने सजवण्यात आली होती. जीएसबी गणेश मंडळाऐवजी लालबागच्या राजाचीही पहिली झलक समोर आलीय. यामध्ये आकर्षण हे बापांच्या माथ्यावर सजेले वीस किलो वजनी सोन्याचे मुकुट आहे, ज्याची किंमत तब्बल सोळा कोटी इतकी आहे. या मुकुटात पाचू आणि मीना ही रत्ने जडवलेली असून त्याचा घेर हा सहा फुटाचा आहे.